नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जात होता त्याच लाभार्थ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जात आहे. परंतु अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे अद्याप जमा झालेले नाहीत. मित्रांनो, या संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, पंच्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, केंद्र व राज्य सरकार कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अग्रेसर असून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संकटाच्या काळात शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेला जोड म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजेच मित्रांनो, नमोचे सहा हजार रुपये आणि पीएम किसानचे सहा हजार रुपये या पद्धतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत राज्यातील सत्त्याण्णव लक्ष शेतकऱ्यांपैकी पंच्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता जमा करण्यात आला आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये अनेक लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेपासून वंचित राहावे लागले आहे. अशा लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळेल का याचा उल्लेख या ठिकाणी स्पष्टपणे करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा हप्ता लवकरच जमा केला जाईल अशी सुद्धा माहिती या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्टपणे दिली आहे. तसेच मित्रांनो, पुढील माहिती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज जग बदलत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीऐवजी एकविसाव्या शतकात आधुनिक तंत्रज्ञान शेती युक्त करावी. शेतीला व्यवसाय म्हणून स्वीकारलेले स्मार्ट प्रकल्प, स्टार्टअप, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आदीमधून शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव देण्यासाठी एक महिन्याच्या आत राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाने मोठ्या कंपन्यांसोबत करार केलेला आहे. त्यासोबतच पेरलेल्या आणि उगवलेल्या मालाला भाव देण्याचा अंदाजा कृषी विभाग देणार आहे. तसेच मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत राज्यातील एक कोटी सत्तर लक्ष शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.